Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सौ दिव्या भोसले. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे गजरा.
हम्म.
बघा, खऱ्या प्रेमामध्ये कुठल्याही मोठ्या गिफ्ट किंवा कुठल्याही मोठ्या गोष्टींची गरज नसते. अगदी छोटीशी गोष्ट सुद्धा खूप मोठं काही देऊन जाते. तर अशाच एका अनुभूतीवरती मी गजरा ही कविता लिहिलेली आहे, आपल्यासमोर सादर करते. तुझ्या माझ्या प्रीतीचा श्रावण हा साजरा,
क्या बात है!
तुझ्या माझ्या प्रीतीचा श्रावण हा साजरा, नको मला हिरे मोती आण एक गजरा.
क्या बात है! सुंदर.
कुंद पाकळ्या धुंद मन, कुंद पाकळ्या धुंद मन, दरवळ उठावा श्वासात. गजरा घेऊन हाताने तू अलगद माळावा माझ्या केसात. नकळत तुझा स्पर्श व्हावा माझ्या गोऱ्या कांतीला, नकळत तुझा स्पर्श व्हावा माझ्या गोऱ्या कांतीला, तरंग उठावे हृदयामध्ये, बहर यावा सृष्टीला.
वा.
बघून तुला प्रिया चेहरा होतो लाजरा, बघून तुला प्रिया चेहरा होतो लाजरा, मोहरलेल्या क्षणांची साक्ष देतो गजरा, साक्ष देतो गजरा.
हम्म.
धन्यवाद.
वा वा, क्या बात है!
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.